पूजेसाठी जो प्रसाद बनवण्यात येणार होता तर त्याच्या अगोदर त्या चुलीची पूजा करण्यात येते. तर तशा प्रकारे ताई पूजा करत होती आणि इकडे काका नंतर विस्तव करायला सुरुवात करत होते. पूजा मांडण्याचं काम म्हणजे चौरंग तयार करण्याचं काम ह्या काकांनी घेतलं होतं. तर ते चौरंग तयार करत होते म्हणजे केळीचे पासंबे लावून. नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या युट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघितलं असेल की काल पूर्ण तयारीमध्ये वेळ गेला, कारण लग्नाला मी काल गेली होती तर आणि नंतर मग हनुमान जयंतीची तयारी चालू होती. तर मग मला व्हिडिओ करता आले नाही. रात्री झोपेपर्यंत पण खूप वेळ झाला आणि तुम्ही आता रांगोळी बघाल, ती आम्ही रात्रीच काढली आहे. म्हणजे काळोख आता म्हणजे आम्हाला पण कळलं नाही झोपेतून किती रंग पडलेत किंवा काय. तर आता बघून खूप छान वाटतंय. तर आज आहे आमच्याकडे हनुमान जयंती. तर काका आले आहेत आणि पूजेची तयारी चालू आहे, म्हणजे पूजा होते. तर जेवण खूप तयार झालं आहे आणि खूप पण आता सगळी कामं करून आली आहे, म्हणजे इथे बसले आणि मी आता शूटिंग करते. तर जे जे झालं आहे त्याचं मी नक्कीच दाखवेन थोडे थोडे ह्याच्यामध्ये. तर काकांची पूजा चालू झाली. तर नक्कीच बघा आता सगळी माणसं आले आहेत आणि त्यामुळे त्यांचा आरडाओरडा आहे. पाठीमागे दीपावलीसुद्धा आली आहे बघा. इकडे जेवण तयार झालं होतं, पण मी काकांची इकडे सामग्री देताना व्यस्त होती, त्यामुळे मला दाखवता आलं नाही. तर हे जेवण तयार होऊन सगळं रेडी झालं होतं. तर पूजा पुढे चालूच होती. तर हे आहे जेवण. हा भात, ही आहे कोबीची भाजी. एखाद्याला वाटेल की कांदे पोहे आहेत की काय, पण ही आहे कोबीची भाजी. ही बघा दिसेल, कारण आता सगळं ते नवीन जेवण आताच तयार झालं आहे. अजून नैवेद्य दाखवायचं आहे. तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मी परत एकदा दाखवेन. हे प्रसादासाठी आणलेली केळी, आता त्यामधील दोन उरलेत, म्हणजे प्रसादामध्ये घालून उरलेली केळी ती आहेत माझ्या हातात. इकडे खिरीचं चालू आहे काम, तर खीर होते. हे बघा अजून शिजायचे. हे रांगोळी जी तुम्ही बघताय ही रात्री आम्ही 2 वाजता काढलेली, म्हणजे मी आणि ताईने. तर काळोखातून काही समजत सुद्धा नव्हतं, तरी पण दुसऱ्या दिवशी खूप वेळ झाला असता, त्यामुळे आम्ही रात्रीच काढून ठेवली होती.
तिसरा तीन वेळे पाणी घाला आणि नमस्कार करता गावच्या देवाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धनी नसुंबा देवता भुन्मा परिवार देवता भुन्मा. तेवढे बेला पण ठेव, बेलाचं पण, बेलाचं पण ठेव. बिल्वपत्रम समर्पयामी. बिल्वपत्रम समर्पयामी. बेला पण ठेव, बेलाचं पण, बेलाचं पण ठेव. बिल्वपत्रम समर्पयामी.
नमस्कार गावच्या देवाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धनी लसुंबा देवता भ्यो नमः, परिवार देवता भ्यो नमः. स्मरणपूर्वक नमस्कारं समर्पयामि. पुढचा विडा, पुढच्या विड्यात पूजा करा. तांदूळ घाला, फुल ठेवा, नमस्कार करायचा आणि महापुरुषी प्रार्थना करायची. जितेंद्रिय पुंडरीकाक्ष नमस्ते विश्वभावन सुब्रह्मण्य नमस्ते महापुरुष पूर्वज महापुरुष देवता भ्यो नमः. ध्यायामि, नमस्कारं समर्पयामि. पुढचा विडा, सगळा वाडीचा मालक. वाडी माला देवता भ्यो नमः, ठिकाण माला देवता भ्यो नमः, जागेदार देवता भ्यो नमः, क्षेत्रपाल देवता भ्यो नमः. ध्यायामि, नमस्कारं समर्पयामि. क्षेत्रपाल देवता भ्यो नमः. क्षेत्रपाल देवता भ्यो नमः. ब्रह्मोवाच त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वमेव षट्कार स्वरात्मिका जलासर देवता भ्यो नमः, सात्यासर देवता भ्यो नमः, कुळाचार देवता भ्यो नमः. ध्यायामि, नमस्कारं समर्पयामि. पुढच्या नैवेद्यं गृहीता देव भक्तिमे परमागते शर्करा खंड खाद्यं च क्षीरघृतानि च नैवेद्यार्थे तुकडं आहे ना, बाकी वाटलं पाणी करून नैवेद्य दाखवा. नैवेद्यार्थे अंशतः गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. परमात्म्याला पाणी सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करोद्वहनार्थे चन्दनं समर्पयामि.
पूजोनी करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पे माळ पुन्हा, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे दुसरे पूर्वी व्रतवे आचरिले, दरिद्र दवडून अंती त्याते मोक्ष पदा नेले. त्यापासून हे व्रत या कलयुगी सकळा सुख झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले, सर्व इच्छित लाभले. बलांग होऊन व्रत आचरिले, त्याप्रमाणे संकट पडून दुःखरी भोगिले. स्मृती होऊन आचरिता, स्मृती होऊन आचरिता व्रत त्या तुवाची उच्चारिले, व्रत त्या तुवाची उच्चारिले. वार्ता शतपुत्रांची सत्वर करणे परिसली, सत्वर करणे परिसली. जय जय दीनदयाळा. रामदूता चरणी तुझ्या वंदना धाव घे, अंजनीच्या नंदना धाव घे, अंजनीच्या नंदना धाव घे, अंजनीच्या नंदना. हे हनुमंता रामदूता, हे हनुमंता रामदूता, चरणी तुझ्या वंदना धाव घे, अंजनीच्या नंदना धाव घे, अंजनीच्या नंदना. राम नामे जीवन तरले, राम
नामे जीवन तरले,
राम नामे जीवन तरले,
राम नामे जीवन तरले.
तुझ्या कृपेने दैन्य सरले,
तुझ्या कृपेने दैन्य सरले,
तुझ्या कृपेने दैन्य सरले.
तुझ्या कृपेने दैन्य सरले.
लंका दहन करून बजरंगा लंका दहन करुणी बजरंगा केले रणकंदना धावजे अंजनीच्या नंदना धावजे अंजनीच्या नंदना.
हे हनुमंता रामदूता, हे हनुमंता रामदूता,
की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
या मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तुझाल कोटी.
कोटी
मोरया की जय.
पवन पुत्र हनुमान की मोठी आहे ती. अरे हो, पण ते
हॉटेला माझी जय.
हे तुला टाइम लागणार तुम्हाला द्यायला. थोडी चल वाढायला.
तो पण हात लावला तो.
संतू.
असू दे, हे धर तीर्थ. ते हातच असा ठेवला. आता तो पहिला खा आणि नंतर हे घे.
संतोषी फक्त काळी येते थोडी.
सामग्री काय आणि त्याच्यात हे आहे, शेंगदाणे पण आहेत.
बोललेल्याचा आवाज आला असेल. ते काम का ह्याच्यात ठेव ना, एवढं कसं
सावकाश.
उपवास आहे तुझा? लवकर घे तू.
प्रसादी वाटायला यायचं की तिथे आधी पडायला गेलं पाहिजे तो. चुकलो मी देताना पहिला आधी हे द्यायचं. हा. हे आमचे प्रसादी भंडारे. आता त्यांना वेळ
हा हा, वेळ तुझं जेवाय वाढायला जा तिथे, इथे हे करते चल वाटा वाटप वाटप लवकर.
ए, असे बडबडतात.
ए तू करू नको ते शूटिंग बिटिंग.
हा हा, खाताना दाखवलं कसं खातात.
झाला व्हिडिओ झाला.
तीर्थ घ्या आधी. शूटिंग नको करू आणि दाखवतो खायचं कसं.
केलं त्याच्यात
केला.
चमचाच बदलाय पाहिजे, चमचा खूप मोठा आहे.
ए ए जाओ तुम्ही जावा.
अरे ताई संपू सगळी हाय
जातात एवढं.
हाय ती माजरा.
हाय सगळी जण. त्यांना पहिले तीर्थ आजच्या दिवशी हे पहिले.
सकाळी
आता पण घ्यायचा प्रसाद घेता, तिखट नाही तुटावला, गोड केलेला आहे.
काय करते, मस्करी करते.
हे आमच्या आत्ते सकाळपासून नाही भेटली गाडी, आता
आतेला, आते मला ओळखते.
नाही, तिकडे ओळख करते.
सगळं साडी.
व्हिडिओ दिसेल, काकांना दिसेल.
ही तुझी मैत्रीण एकच आली? संतू संतू.
मी एकच मैत्रीण आहे तिची.
एकच आहे.
चौका दिवस इथं लाडू राहू दे, देतो इकडनं.
पायाखाली येऊन दे.
व्हिडिओ करते.
थांब, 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 थांब.
ह्याच्यात ठेवलं.
फोटो ए 4.5.
एक नंबर मध्ये इकडे इकडे आज जा तू.
अरे त्याला नाही, हा हा, त्या तिथे त्या.
बघा, आज यावर्षी मी असं दिलंय, गेल्या वर्षी बडबडले.
काका दिसू देत हा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमच्याकडे नेहमी, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमच्याकडे जेवण बनवलं, म्हणजे महाप्रसादाचं जे काम केलं आहे ते आहे आमच्या आचारी काका, म्हणजे बाळ्या काका. आणि दरवर्षी आमच्याकडे जेवण बनवतात, खूप छान प्रकारे जेवण बनवतात.
त्यांना अजून एक सांगताना
तर हा होता आजचा महाप्रसाद. तर खूप छान असा काकांनी बनवला होता.
माझे दोन्ही डोळा तुझे रूप वेळो वेळा पांडुरंगा वाढो माझे दोन्ही डोळा.
व्यापक आहे श्रीहरीचे, श्रीहरीचे व्यापक आहे, व्यापक आहे श्रीहरीचे, श्रीहरीचे व्यापक आहे. रूप तुझे देवा सुंदर सावळे, हे रूप तुझे देवा सुंदर सावळे.
श्री स्वामी समर्थ मित्र मंडळाचा श्री सत्यनारायण गणपती बाप्पा.
पवनपुत्र हनुमान की, पवनपुत्र हनुमान की, सत्यनारायण महाराज की, मंगलमूर्ती पंढरीनाथ महाराज की जय.
भजन झाल्यावर सर्वांना चिवडा देण्यात आला. तर हाच होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.